प्रश्न पहिला, इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लॉर्ड डलहौसी. प्रश्न दुसरा, चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा उठाव कशाशी संबंधित होता? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, नीळ. प्रश्न क्रमांक 3, 1857च्या उठावाचे तत्कालीन कारण काय होते? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1857च्या उठावाचे तत्कालीन कारण होते गायीची व डुकराची चरबी लावलेले काडतुसांचा उपयोग. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कशास आधुनिक भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हटले जाते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, वुड्सचा खलिता 1854. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्याकडून जमीन महसूल वसूल करीत असे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रयतवारी. प्रश्न क्रमांक 6, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 7, रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाचे अग्रेसर कोणाला म्हटले आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, राजा राम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 8, स्वामी दयानंदांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, भगिनी निवेदिता. प्रश्न क्रमांक 9, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, राजा राम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 10, मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्नीत्व या पद्धतीला कोणी विरोध केला होता? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, सर सय्यद अहमद खान. प्रश्न क्रमांक 11, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते?
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या देशातील प्रतिक्रियेमुळे भारतात खिलाफत चळवळ सुरू झाली? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, तुर्कस्तान. प्रश्न क्रमांक 14, 1908मध्ये टिळकांना 6 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा कशासाठी ठोठवण्यात आली होती? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एका इंग्रज दाम्पत्याच्या हत्येचे समर्थन केले म्हणून. प्रश्न क्रमांक 15, इसवी सन 1930च्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, अवंतिकाबाई गोखले. प्रश्न क्रमांक 16, चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, असहकार आंदोलन. प्रश्न क्रमांक 17, छोडो भारत चळवळीदरम्यान गुप्त रेडिओ स्टेशन चालवण्याच्या आरोपाखाली खालीलपैकी कोणाला अटक करण्यात आली? अ. विठ्ठलभाई झवेरी, ब. उषा मेहता, क. नानक मोटवेत आणि ड. मणिबेन पटेल. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अ. विठ्ठलभाई झवेरी आणि ब. उषा मेहता. प्रश्न क्रमांक 18, जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 16 ऑगस्ट 1932. प्रश्न क्रमांक 19, आझाद हिंद फौजेतील झाशी रेजिमेंट ही महिला तुकडी कोणाच्या नेतृत्वाखाली कार्यरत होती? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लक्ष्मी सेहगल. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी, महाराष्ट्रातील आद्य सशस्त्र क्रांतिकारक कोण? पर्याय आहेत 1 विदा सावरकर, 2 वासुदेव बळवंत फडके, 3 दामोदर चाफेकर आणि 4 अनंत कान्हेरे. यापैकी अचूक पर्याय शोधून तुम्हाला कमेंट करून उत्तर सांगायचं आहे.